व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला देवदर्शन होत आहे. तर हे देवदर्शन आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आला ना, त्याच्या आदल्या दिवशी ना बुधवारी चंपाषष्ठी होती. तर चंपाषष्ठी होती म्हणून मी खंडोबाच्या मंदिरात गेले होते. तसं तर भवानी आईच्या मंदिरातच खंडोबाची पण मूर्ती आहे, शंकराची पिंड पण आहे, सगळे देव एकाच मंदिरामध्ये आहेत. तर मग मी भवानी आईच्या मंदिरात गेली तेव्हा हे बघा तुम्हाला हे साईडला दिसतंय ना, ते खंडोबाची मूर्ती आहे. तर मी साधीच पूजा केली, नारळ बेल आणि फुलं घेऊन गेली होती आणि नमस्कार करून आली खंडोबाला, आई भवानी आईला, शंकराला. म्हणून तुम्हाला पहिल्यांदा देवदर्शन दाखवलंय मी. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच गुरुवार, त्यामुळं मी भांडी स्वच्छ करून ठेवलेली आहे तांब्याची. तसं तर मी आधीच घासून ठेवली होती, खूप काळी कुट्ट पडली होती. तो मोठा तांब्या आहे ना पूजेला मी घट मांडते तो तो जास्त काळा होता, त्यामुळं आधीच मी स्वच्छ केलं होतं सगळं, कारण मग आदल्या दिवशी मला सगळं सोपं जावं त्यामुळं. तर तुम्हाला खास करून सांगायचं म्हणजे हा हे जे नारळाचं झाड दिसतंय ना, मी कुंडीत लावलंय ते, तर ते गेल्या वर्षी मी हा नारळ गेल्या वर्षी मी पूजेला म्हणजे पूजला होता मार्गशीर्ष महिन्यामध्ये. महालक्ष्मीचा घट आपण जो पुजतो ना, ना आणि वरती नारळ असतो, तो नारळ मी पूजा केली होती आणि तोच नारळ आता केवढा मोठा झाला, म्हणजे ते झाड आता केवढं मोठं झालंय तुम्हाला मी आवर्जून दाखवते इथे की लक्ष्मी बघा किती मोठी झाली. हेच जर ना झाड जेव्हा मोठं होईल तेव्हा किती फळं देईल आपल्याला. तर हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. महालक्ष्मी तुम्हावर, तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव प्रसन्न राहो हीच लक्ष्मी नारायण चरणी प्रार्थना, स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर पूजा करायची आहे तर आधीच तयारी पाहिजे म्हणून मी आधीच रांगोळी काढून घेतली. कधी पूजा करायची असली तर पहिली रांगोळी काढून घ्यायची, मग ज प पटकन पूजा होते आपली. म्हणजे आधी तयारीत असलो ना आपण की बाकीच्या गोष्टी आधी तयार करून ठेवायच्या, ज्या ज्या कठीण आहेत त्या आदल्या दिवशीच करून ठेवायच्या. तर हे तुम्हाला दिसत असतील हे ढाळे ना मी पा टाकीच्या पाण्यात टाकून ठेवलेत ना, ते सुकून आहेत ना एकदम ताजे तरतरीत राहतात म्हणून मी सगळं सा साफ करून असं व्यवस्थित केलं होतं. कारण आंब्याच्या डाळी आणाय गेलं ना पाच पाच सांगतात, पण त्यात पाच काहीच नसतं, सगळं वेगळंच काय काय भरलेलं असतं. मग त्यातलं निवडून निवडून चांगलं काढावं लागतं आणि चांगले तरतरीत राहावेत ना म्हणून मी पाण्यात टाकून ठेवले होते. तर तुम्ही हे बघू शकता मी सगळी पूजेची तयारी करून घेतली की पूजा करताना उठायला नको, त्यामुळे आधीच सगळं तयारीत एका ताटात घेऊन ठेवलेलं आहे. तर आंबे हे बघा डहाळ्या फळा आंब्याची डहाळी आणि बाकीचे उंबराची वगैरे आहे आणि फळांच्या वगैरे असतात. पाच प्रकारच्या फुलांचे किंवा फळांच्या घ्यायच्या.
आणि जी तुम्ही पूजा कराल ना, जे तुमच्याकडे जे आहे त्याच्यातच तुम्ही पूजा करा की माझ्याकडे हे नाही ते नाही असं मनामध्ये कधीच आणू नका. जे आपल्याला जे देवान दिलेलं त्याच्यामध्येच आनंदाने पूजा करा. देव आपल्याला कधीच काही कमी पडून देणार नाही. देव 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 फक्त आपला भाव, मनातील भाव बघतो. आपण काय त्याला देतो आणि काय नाही देत हे ते कधीच देव बघत नाही. कारण करता करिता तर तो देवच आहे आणि जे काय आपल्याला दिलेलं आहे ते देवानेच दिलेलं आहे. त्यामुळे देव आपल्याला कधीच कमी पडून देणार नाही. म्हणून तुम्ही कोणती पूजा करताना आनंदाने करा. नुसते तुम्ही मनापासून देवाला हात जोडले तरीसुद्धा तुम्हा आपल्याला देव कधीच काय कमी पडून देत नाही. तर हे देवीला ना गजरा किंवा वेणी खूप प्रिय आहे, त्यामुळे गजरा आणि वेणी, मंगळसूत्र आणि नथ हे आवर्जूनच गा देवीला अर्पण करा, म्हणजे घाला पूजा करतेवेळी आणि नंतरच पूजा करायला सुरुवात करा. तर आता पैसे कमवण्याचे दिवस आहेत, त्यामुळं ते फांद्या वगैरे फुलं वगैरे खूप महाग आहेत, खूप म्हणजे खूप महाग आहेत. पण काय काय ते ना खराब पण देतात, मग आपल्याला निवडून निवडून घ्यायचं असतं. तर आज मी उपवास आहे, पण स खरं तर फळंच खातात, पण मला काही एवढं दम नाही निघत, कारण माझं डोकं खूप दुखतं उपवास जेव्हा पकडते तेव्हा. मग माझं कशातच लक्ष लागत नाही मग दिवसभर. म्हणून मी साबुदाण्याची खिचडी के करणार होते आणि आधी सगळा स्वयंपाक पण करून घेतला होता, पण लवकर उठून देवपूजा करून घेतली, तुळशीला पाणी घालून घेतलं, घर तर स्वच्छ केलं आणि खूप काय काय व्हिडिओ घेतले होते ते मी डिलीट केले, कारण व्हिडिओ ना खूप मोठा होत होता म्हणून त्यामुळं. तर असं छानपैकी सुंदर कलश मा तयार केला आहे मी. कुंकवानी ना मी स्वस्तिक काढलं आहे आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू लावले आणि पाण्यामध्ये दुर्वा, सुपारी, फूल, हळदी कुंकू वगैरे आणि एखादं नाणं वगैरे घालायचं. तुम्हाला माहितीच आहे हे सगळं. आता सगळेजण आता हे उपवास करतात त्यामुळे सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहीत आहेत. आणि हे चांगलं छान असं घट तयार केला आहे मी. आणि तांदूळ असे सव्वा वाटी वगैरे घ्यायचे, जे काय घ्याल ते सव्वा पटीच्याच ह्याच्यामध्ये घ्यायचं आणि त्याच्यावर छा आपले दोन हात उप असे उम ठेवायचे आणि नंतर मग हळदी कुंकू फूल वाहून अक्षदा वाहून पाया पडायचा आणि त्याच्यावर मग नंतर आपण हा जो कलश तयार केला आहे ना महालक्ष्मीचा तो त्याच्यावर ठेवायचा. मग आपण पूजा करायला सुरुवात करायची आणि जे पुस्तकामध्ये जशी सांगितले ना त्याच पद्धतीने पूजा करायची, कारण का त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे ना, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः असं बोलून आचमन करायचं आणि नंतर गोविंदाय नमः असं म्हणून तामणात पाणी सोडायचं. की ही लक्ष्मीला ना श्रीहरी खूप प्रिय आहेत आणि श्रीहरींना पण लक्ष्मी खूप अतिप्रिय आहे. त्यामुळं देवीला सांगताना पण सांगायचं, देवी महालक्ष्मी माझी साधी भोळी पूजा आहे, काय चुकलं तर क्षमा कर, मी तुझीच लेक आहे, मला सांभाळून घे आणि तुमच्यासारखीच आमची पण जोडी असू दे, अखंड सौभाग्य राहू दे, सुख शांती ऐश्वर वैभव सुख समृद्धी माझ्या घरामध्ये नांदू दे, असं लक्ष्मीला विनंती करायची. आणि सगळं झाल्यानंतर म्हणजे सगळी पूजा वगैरे झाली, पोथी वाचून झाली की देवीची ओटी भरायची. काही लोक आरती झाल्यानंतर ओटी भरतात, पण ज जसं आपल्या मनात भाव आहेत त्याप्रमाणे तुम्ही करा. मा प्रत्येकाचं शेवटी मनात जेव्हा जेव्हा येतं तेव्हा त्या प्रत्येक गोष्ट आपण करत असतो. आणि आरती झाल्यानंतर मग देवीला एक लास्टमध्ये बघा ते महालक्ष्मीचं पुस्तक आहे ना, त्याच्यामध्ये आरतीच्या खाली एक इंद्रदेवाने महालक्ष्मीला नमन अष्टक बोललेलं आहे ना, ते नमन अष्टक बोलायचं आणि ते खूप सोप्या पद्धतीचं आहे. तर तुम्ही ते बोला आणि कोणी बोलू शकेल इतकं सोप्या पद्धतीचं आहे. आणि ते बोलायच्या आधी आपल्याला आपण ना लक्ष्मीला आपली जी इच्छा आहे ती सांगायची आणि माझी इच्छा पूर्ण कर, फळाला येऊ दे ती इच्छा माझी, असं सांगायचं. मनातल्या मनात विनंती करायची लक्ष्मीला आणि ते बोलायचं. आणि ते बोलायचंच, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. कारण इंद्रदेवाने महालक्ष्मीला म्हटलेलं ते नमनाष्टक आहे, त्यामुळं त्याच्यामुळं लक्ष्मी प्रसन्न झालेली आहे. मग आपल्यावर पण प्रसन्न व्हायला पाहिजे. म्हणून आपण बोलायचं एवढं जास्त ते कठीण पण नाही, कोणीही बोलू शकेल इतकं सोप्या पद्धतीचं आहे. आणि ते सारखं सारखं बोलतो ना आपण, आता दर गुरुवारचं बोलावंच लागतं, त्यामुळे ते आपलं पाठ पण होऊन जातं की आपण न बघता सुद्धा वाचू शकतो, इतपत ते सोपं आहे. तर एक तुपाचा दिवा लावायचा, एक तेलाचा लावला. एक समई आहे ना, ती छोटी आहे ना, ती मला रिटर्न गिफ्ट म्हणूनच भेटलेली आहे. माझ्या एका मैत्रिणीची वास्तुक शांती होती ना, तेव्हा तिने रिटर्न गिफ्ट म्हणून ती समई दिली आहे, तर तीच मी लावते. आणि एक तुपाचा दिवा लावायचा म्हणजे आप देवीला जेव्हा आपण हे करतो ना, आरती वगैरे करतो ना, तेव्हा तुपाच्या दिव्यानीच करायची, कारण तुपाच्या दिव्याने ना लक्ष्मी आकर्षित होते, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि पंचामृताचा नैवेद्य आवर्जून दाखवा. अगदी दही साखर नसलं तर तुम्ही दूध साखर पण दाखवा, कारण जे पांढरे जे पदार्थ आहेत ना ते लक्ष्मीला जास्त प्रिय आहेत. जसं की दूध साखर, मिठाई वगैरे कोणते लाडूसुद्धा लक्ष्मीला जास्त प्रिय आहे. कारण लाडू तर आता उपवास आहे, पण संध्याकाळी लाडूचा वगैरे तुमच्याकडे जर असतील लाडू तर तुम्ही नैवेद्य दाखवू शकता संध्याकाळच्या टायमाला. जे तुम्ही नैवेद्यासाठी कराल ना त्याच्यामध्ये एखादा लाडू ठेवला तरी चालेल गोडामध्ये. तसं तर आपण वेगवेगळे दर गुरुवारी वेगवेगळे पदार्थ करतच असतो देवीसाठी. तसं तर बघा देव खातो का? देव फक्त वास घेतो, आपणच खात असतो ना. सगळं प्रत्येक गोष्ट आपल्यासाठीच आहे. म्हणजे देव काय सांगतो, मी तुमच्यामध्येच आहे, म्हणून तुम्ही स्वतःवर प्रेम करा, तुमच्या घरातल्यांवर प्रेम करा. एक माणूस म्हणून सगळ्यांवर प्रेम करा, म्हणजे स्वतः पण जगा आणि दुसऱ्याला पण जगू जगू द्या. कोणी दुसऱ्यांना त्रास देऊ नका आणि दुसऱ्यांनी पण दुसऱ्या माणसांना कोणालाच त्रास, कोणीच कोणाला त्रास देऊ नये. सगळ्यांनी आनंदाने जीवन जगायचं, हाच माझा तर माझा तर संदेश असेल व्हिडिओ मार्फत. अगदी घरापासूनच आपण सुरुवात करूया की सगळ्यांशी चांगलं वागायचं.
तर असं मी ते लक्ष्मीचे ना छाप उठवलेत. मला ना खूप आवडतं तर लक्ष्मीचा छाप ना इतका सुंदर दिसतो ना उठवल्यावर. आता माझ्या मोबाईलमध्ये एवढी क्लिअरिटी नाही आहे, तर माझ्या बहिणीच्या मोबाईलमध्ये जर हे घेतलं ना व्हिडिओ तर खूप सुंदर व्हिडिओ दिसतात, खूप म्हणजे खूपच भारी दिसतात. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, पूजा करायच्या आधी पान सुपारी म्हणजे गणपती म्हणून पूजा करायची गणपतीची, कारण गणपतीने सुद्धा आदर्श दिलेला आहे की तुम्ही आई वडिलांना मान द्या आणि आई वडिलांनी सुद्धा मा मुलाला स्वतःच्या मुलाला मान दिलाय, म्हणजे आपल्या आई वडिलांसमोर पण आदर्श असा ठेवलाय शंकर पार्वतींनी की तुम्ही पण तुमच्या मुलांना मान द्या. आणि मुलांनी गणेशाने पण आदर्श असा ठेवलाय की आई वडिलांनाच त्यांनी प्रदक्षिणा घातले, पृथ्वीला पूर्ण प्रदक्षिणा घालाय नाही गेला, कारण माझ्या आई वडीलच ही माझी पृथ्वी आहे, म्हणून माझं जग आहे, माझं विश्व आहे, म्हणून त्यांनी आई वडिलांनाच मान दिलेला आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मुलांनी सुद्धा आई वडिलांना मान द्या आणि आई वडिलांनी सुद्धा मुलांना मान द्या, मुलांचं भविष्य चांगलं बघा. आता हे तर मी कोणाला सांगायची गरज नाही, हे तर प्रत्येक आई वडिलांना आणि प्रत्येक मुलाला आपले आई वडील कळतात. हे तुम्हाला मी दाखवते, हे बघा नमनाष्टक हे आरतीच्या खाली आहे, बरोबर आरतीच्या खाली आहे. कारण का कितीतरी लोक असं म्हणतात की विडा ठेवली की पीडा जाते म्हणून, तर त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही गणेशाचं पूजन करा, मग सगळं मंगलमय होईल. मी ना तिथं साईडला मनी प्लांट ठेवला, तर आता मला कमेंट्स करतील सुद्धा कोणी कोणी का मनी प्लांट ठेवलायस म्हणून. तसं तर मग तिथं माझ्या भिंतीला काय काय ठिकाणी ना असे थोडा कलर उडालेला आहे, म्हणून ते झाकण्यासाठी मी थोडा तो मनी प्लांटने झाकण्याचा प्रयत्न केला आहे की जेणेकरून पूजा माझी तुम्हाला सगळ्यांना सुंदर दिसली पाहिजे. तरी दिसतंय, बऱ्याच ठिकाणी दिसतंय, अहो किती मी लपवायचा प्रयत्न केला तर ते लपू शकत नाही असं झालंय ते. आणि छोटीशी छान अशी सुंदर रांगोळी काढली, पूजा आरती झाली. आणि संध्याकाळी ना मी सिंपलच स्वयंपाक केला होता, डाळ भात, पालकची भजी आणि शेवयाची खीर केली होती. थोडा पालक होता फ्रीजमध्ये शिल्लक म्हणून पालकची भजी केली. तर तुम्हाला पुढे दिसेलच, मी असं एकदम पूर्ण रेसिपी वगैरे नाही दाखवले, पण थोडं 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 दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला, कारण जर सगळं दाखवत बसली तर तुम्ही तो व्हिडिओ बघणार पण नाही आणि खूप मोठा व्हिडिओ ना बोरिंग वाटतो. तर नैवेद्यापुरतंच केलंय भात वगैरे, आणि बाकीचं तर सकाळचं होतं स्वयंपाक, काय चपाती वगैरे. अशी पालकची भाजी तर खूप छान लागतात, तशी तर मस्त लागतात एकदम भारी, पण त्याच्यामध्ये कोथिंबीर कापून टाकली आणि कढीपत्त्याची पानं कापून टाकली थोडीसं, तर त्यामुळे ना छान टेस्ट येते. कढीपत्ता भजीमध्ये टाकली ना टाकले ना तर मस्त सुगंध असा कढीपत्त्याचा जो स्वाद असतो ना तो बेसनमध्ये छान उतरतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ नक् सांगा मला नक्की कमेंट्समध्ये कसा वाटला, माझी साधी पूजा कशी वाटली. सिंपल अशी केलेली आहे, जास्त एवढं हे नाही, पण जे काय केलं ते मनापासून केलेलं आहे. आणि जे भजी तळले तर त्यातच मी डाळ फोडणीला घातले.
तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आता तुमचा सपोर्ट आहे हे मला व्हिडिओमधून दिसतच आहे की बऱ्याच लोकांचा माझा मला सपोर्ट आहे माझ्या चॅनलला. तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. मी म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत तुमचे जे सपोर्ट आहे. तुम्ही मला ओळखत नाही आणि मी सुद्धा तुम्हाला ओळखत नाही, तरीसुद्धा तुम्ही मला सपोर्ट करताय. तर खूप खूप धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना. तर चला तर मग बाय, टेक केअर. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. हे बघा, नैवेद्याचं ताट मी भरलेलं आहे घरातल्या देवांना आणि महालक्ष्मीला नैवेद्य दाखवण्यासाठी ताट तयार आहे माझं. चला तर बाय, टेक केअर. सुखी राहा, आनंदी राहा.